नमस्कार, ROHINI'S KITCHEN एक परफेक्ट रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर ROHINI'S KITCHEN एक परफेक्ट रेसिपीमध्ये आता आपण बघत आहोत हॉटेलसारख्या भाज्या आपण घरी कशा बनवू शकतो आणि तेही घरचे मसाले वापरून. चला तर मग ले रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बघणार आहोत लसूणी पालकची रेसिपी. तर लसूणी पालक बनवण्यासाठी इथं एक जुडी पालक मी घेतलेला आहे. पालक आपल्याला निवडून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पालक शिजवण्यासाठी इथं मी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यावर निवडून स्वच्छ करून घेतलेला पालक आपल्याला गरम झालेल्या पाण्यामध्ये सर्व टाकून घ्यायचा आहे. इथं पालक आपल्याला पाच मिनटं नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनटं आपण आता हा पालक शिजवून घेऊ. पाच मिनटं झालेले आहे आणि आपला पालक इथं शिजलेला आहे. गॅस बंद करून देऊ. शिजलेला पालक काढून घेण्यासाठी इथं मी थंड पाणी घेतलेलं आहे. थंड पाणी घेतल्यामुळे पालकाचा रंग एकदम छान हिरवागार असा टिकून राहतो. तर शिजवून घेतलेला सर्व पालक आपण थंड पाण्यामध्ये काढून घेऊ. पालक इथं आपला आता थंड झालेला आहे. आपल्याला आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेला सर्व पालक काढून घ्यायचा आहे. पालकाची इथं आपल्याला छान बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आपण इथं पालकाची मस्त अशी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. भाजी बनवण्यासाठी इथं पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान गरम होऊ देऊ. तेल इथं आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. हे छान तेलामध्ये तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचे आहे दोन मिरचीचे तुकडे इथं मी करून घेतलेले आहे, ते पण यामध्ये टाकायचे आहे. याऐवजी तुम्ही इथं लाल मिरचीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा मी छान बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण यामध्ये टाकून परतवून घेऊ.
कांदा एक ते दोन मिनटं परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला आता टाकायचे आहे आलं, लसूण आणि जिरे. हे मी जाडसर असे कुटून घेतलेले आहे, ते पण यामध्ये टाकून घेऊ आणि याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतवून घेऊ. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण यामध्ये टाकून घेऊ. त्यानंतर यामध्ये टाकलेला आहे एक एक चिमूटभर हिंग आणि टोमॅटो पटकन शिजण्यासाठी पाव चमचा इथं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यामुळं टोमॅटो आपला पटकन शिजतो. तर इथं टोमॅटो कांदा छान आपला शिजलेला आहे. यामध्ये आता टाकायचं आहे दोन चमचे बेसन पीठ. बेसन पीठ टाकल्यामुळे आपली भाजी छान दाटसर होते आणि एकजीव होते. बेसन पीठ पण आपण इथं छान खमंग असं परतवून घेतलेलं आहे. यामध्ये टाकलेलं आहे अर्धा चमचा भाजलेले धन्याची पूड, एक चमचा कांदा लसूण मसाला इथं टाकलेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे एक चमचा कसुरी मेथी बारीक करून घेतलेली आहे, ती यामध्ये टाकून घेऊ आणि छान एकत्र करून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपण जी पालकाची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली होती ती यामध्ये सर्व सर्व आपल्याला टाकायची आहे आणि छान दोन ते तीन मिनटं परतवून घेऊ. यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे अर्धा ग्लास पाणी, ज्यामध्ये आपण मिक्सरमध्ये पालकाची पेस्ट तयार करून घेतली होती त्याच भांड्यामध्ये आपण पाणी टाकून यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे इथं पाणी टाकायचं आहे आणि घट्ट पातळ आपल्याला कशी भाजी आवडती त्याप्रमाणे इथं पाणी टाकायचं आहे. तर अशा पद्धतीची आपली मस्त दाटसर भाजी तयार झालेली आहे. भाजी शिजलेली आहे. यामध्ये आपल्याला टाकायचे आहे फ्रेश क्रीम. इथं मी दोन चमचे दुधाची साय फेटून घेतलेली आहे, ती पण यामध्ये टाकलेली आहे. फेटलेली साय आहे ती यामध्ये छान एकत्र करून घेऊ. साय घातल्यामुळे भाजीला छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. टोमॅटो परतताना पण आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, त्या अंदाजानेच आपल्याला भाजीला मीठ टाकायचं आहे. एकत्र करून एक छान उकळी येऊ देऊ. भाजी आपली तयार झालेली आहे. तयार भाजी आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि आपल्याला यावर आता लसणाचा तडका द्यायचा आहे.
तडका देण्यासाठी इथं आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप टाकायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलाची फोडणी दिली तरी चालेल. तूप छान गरम होऊ द्यायचं आहे. तूप इथं छान गरम झालेलं आहे. यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा जिरं आणि जिरं तडतडल्यावर या यामध्ये टाकायचे आहे दहा ते पंधरा लसूण पाकळ्या मी असे मोठे तुकडे करून घेतलेले आहे, ते पण यामध्ये टाकू आणि एक दोन मिनटं छान गुलाबी होईपर्यंत परतून घेऊ. लसूणी पालक आहे तर इथं आपल्याला लसूण हा भरपूर वापरायचा आहे. लसूण छान एक दोन मिनटानंतर परतला गेलेला आहे. त्यामध्ये टाकायचे आहे लाल मिरचीचे तुकडे. इथं मी इथं मी दोन मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची इथं वापरू शकता. तयार तडका आहे तो आपल्याला या पालक भाजीवर टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा आपला तडका या भाजीवर टाकून घेतलेला आहे आणि छान अशी आपली लसूणी पालक भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही पराठा, भाकरी, पोळी अगदी कशाही सोबत खाऊ शकता. अशा सोप्या पद्धतीने आणि झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी रोहिणीज किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जवळच असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझी नवीन रेसिपी येताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आजची रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.